सो गाईज, फायनली आमची ट्रिप आता निघते ऑन the way to गाव खेड रत्नागिरी. सो चलो, let's go.
सांग तुझ्या गाईज ना.
बोलायचं असतं.
नाही करत आहे.
मी खूप आजारी आहे गाईज.
कर ना ऑन कॅमेरा.
माझ्या पोटात कालपासून मला चक्कर आली अचानक.
पोटात चक्कर आली,
पोटात चक्कर आली.
अरे, काल येताना चक्कर आली.
पोटात चक्कर आली म्हणजे कुठं आली? हे रोडला बाहेर कुठंच नाही.
काल चक्कर आली आणि मग नंतर असं मी रस्त्यावर पडलो गाडीवरच.
पवना नदी.
गाडीवर कसा पडशील?
अरे, कुठं आलो आपण?
तुझी वाक्यरचना चुकते.
तो गाईज, आता आम्ही चाललोय डीमार्टला, थोडीशी खरेदी करायची आहे. सामान संपलं तिकडच्या रूमवरचं आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला जायचं आहे गावाला. उद्या किंवा परवा गावी जायचा प्लॅन करतोय. सो मराठी आपल्या मराठी शाळेतल्या पोरांसाठी एक छोटंसं गिफ्ट किंवा वस्तू काहीतरी घ्यायची आहेत. सो ते आपण बघूया मिळत आहेत का आपल्याला. चिंचवडच्या मार्केटला पण आम्ही जाणार आहे. सो चलो, let's go. Madam, तुमची तयारी झाली का आता?
हे घ्या, ठेवा.
हां हां काय पाहिजे म्हटलं?
चहा देणार असेल तरच आम्ही येतो.
चहा इथं बनवा आणि प्या.
नाही, तुम्ही काय म्हणाला?
<laughs> ते असंच म्हटलं, पकवले.
ना, आम्हाला पाहिजे, आम्ही येणारच नाही मग पुढे.
अरे, मोठा गणपट घे ना. <laughs> मागची पिलो दे इकडे माझी.
चाय पाहिजे.
काय पाहिजे? चहा. चहा नाही मिळणार आता.
मिळेल तिथे, मस्त मिळतो अमृत.
तुला पाहिजे?
पाहिजे काय? प्रेमाचा चहा आहे.
आम्हाला नको तुमचा बिरमाचा चहा. तुम्ही काय भुम भुम गाडी गाडी घेताय? मदर डेअरीचा नाही तो. पुढे खरेदी केलात पण
पटापट.
दीड महिन्याचं सामान दीड बघतो.
एवढं सामान आज महिन्यात ना असे चार वेळा खरेदी करायला लागले हो.
ए चल, आम्ही महिन्यात दीड महिन्यात दोन महिन्यात एकदाच येतो.
राहीन कमी. चलो चलो चलो. हे खाऊ खादड खाऊ इथंच आहे तुमचं अजून. हे घ्या. काय तुम्ही पुसताय?
ते लागलं ना.
ए, हिच्या हाताला कोंबडीची शीट लागली.
अंगोटी.
अंगुटी अंगुटी.
लागेल तुमच्या हे असं पटकन मगाशी बाईच्या पण लागले.
अशे तो दह्याचा डबा खाली ठेवायचा.
आपण मोमोज खायला जायचं का?
बरोबर आहे.
काय काय जायचं?
मोमोज इथं इथे आलो नाही, इथे जवळच आहे.
ते काय असतं? ते काय असतं?
मोमोज ते असे मोदकासारखे असतात, चिकन मोमोज, तंदूर तंदूर मोमोज.
मोदकच खाऊ आपण घरी मग.
नॉनव्हेज हवंय त्यांना.
जिबली नुसती अशी अशी हलते.
दीदीला अशी दीदीला कशी क्रेविंग झाली आहे.
हॅलो, अरे ते इलेक्ट्रिकचं दुकान कुठं भेटेल आपल्याला?
मला मला आवडतच नाही.
परत टुरटुरे नुसते त्याने टुरटुरे खायला पाहिजे, बाकी काय नाही.
तुरतुरे, हे तुरतुरे तुम्हाला हवे होते हा.
बाई मनसोक्त खातायत अगदी.
हाताला असं काढू नका, नजर लागते.
त्यातलं पण खा. हम थांबा, <laughs> मला वाटलं नाही म्हणाल. तो मित्रांनो आम्ही आता चाललोय गावाला आणि गावाला जायला निघतोय. आता वाजले संध्याकाळचे साडेचार. सो आता जस्ट काम उरकलं आणि मॅडम आणि मी, त्याच्यानंतर दिदी, साहिल आणि राजाचा काही फिक्स नाही, पण आम्ही चौघांचा फिक्स आहे. सो आम्ही चौघेजण आता निघालो आहे. बॅग इकडे एक पॅक केलेली आहे, ही एक दुसरी आणि तिसरी बॅग आमचा पॅक होते झाली. <laughs> चला चला पटापट फास्ट.
जा
आता रात्रीचं कोण बघणार आहे गाडीत पावडर नि बिवडर?
आ ही बघ, ही काय लावलेली आहे पावडर.
अरे मला पावडरची गरजच नाही.
अजून रात्र नाही झाली.
अरे तलो
पाऊस बांगड्या बघू द्यायचं आहेत.
पाण्याला जा. तो गाईज आम्ही निघालो आता गावाला भात लावायला. सो गाईज भात लावायला चाललोय आम्ही दोन दिवस. बघूया पाऊस पडला पाहिजे फक्त, नाहीतर आम्ही जायचो आणि पाऊसच गायब व्हायचा, नाहीतर मग भात लावायला मजा नाही येणार. पाऊस पाहिजे दोन दिवस. थोडीशी आमच्या माणसांना मदत करायला आम्ही चाललोय आता. सो चलो let's go. आपल्याला जागा कशी होईल एवढ्या जणांना?
चौघच तर आपण
आपल्या बॅगा भरपूर आहे. चौघ कसं असू, राजा एक आहे पाचवा आता येतोय काय लाक्या उडवे.
नाही येत ना.
अरे तलो तलो
काय मूड ऑफ करून बसले.
तू का तोंड पडले बाबू? तू येत नाही, तुझं कॅन्सल झाले बाबू.
हो हो आम्ही चाललो.
हा रक्षा
झोपले की काय का गेले आधीच?
ए धमकी तिकडं.
हा कुठे गेला? अरे चल राज कदम.
हाय गाईज,
काहे भैया किधर जा रहे हो? ओ भैया अरे इधर तो
कामावर
काम पे जा रहे हैं.
देखो भैया.
तुम्हाला सोडायला चाललोय.
डॉक्टरकडे. आणि तिथून डॉक्टरकडे चाललात काय?
डॉक्टरकडे चाललेत.
हम्म.
लॅपटॉप का हातात घेतलाय?
तिकडे टाइम शीट भरायची.
नाही बा, जरा कणकण वाटतेच थोडीशी.
कणकण वाटते तुला कुठ?
आणि चक्कर चक्कर येते.
चक्कर नाही, चक्कर काल येऊन गेली.
मॅडम त्यांना सांगा, तुमचं जेव्हा लग्न होईल ना तेव्हा समजेल संसार किती असतो.
वहिनी, तुमची मोठी बॅग तुमच्या इथे घ्या.
काय मॅडम सांगा त्यांना हो.
दोन दिवस गावाला जाणार.
हं?
हे काय करताय बटाटा घेऊन? भजी.
हां सगळीच आपण ते रीलमध्ये बघतो ना, बटाटा लावून काचेवरती पाणी पडत नाही असं म्हणतात. आता आपण ट्राय करणार आहे. जर का पाणी राहिलं काचेवर बटाटा लावून पण, बघूया इकडे दाखव.
हो हो
हो हो आयडिया जिंदाबाद, टेक्नॉलॉजी आहे, क्लीन एकदम.
टेक्नॉलॉजी आहे.
आता इथे लावूया आता.
संकेता, तू ह्या काचेत बघतोस काय पाचच्या?
हो, बघायला लागतात मागच्या गाड्या. टेक्नॉलॉजी आहे बघा.
काय रिव्हर्स कॅमेरा नाही. काय काय
मोठी त्यांची मोठी
तुझी कसली बॅग आहे? तुझी
कपड्यांची
आहे.
मोठी असेल.
दोघांचे आहे कपडे.
डिस्क्लेमर देतोय आधीच.
सो गाईज, आता आम्ही जातो.
सो गाईज फायनली आमची ट्रिप आता निघते ऑन the way to गाव खेड रत्नागिरी. सो चलो let's go. पाण्याला येते, पाणी घेऊन जाते. सगळं घेतलं ना एकदा, परत एकदा बघा. काय करता तुम्ही? वायफाय जॉईन करताय की
ब्लूटूथ
ब्ल्यूटूथ
कॉपीराईट पडतो यूट्यूबला?
नाही हो माझं. थांबा थांबा एक मिनिट.
नावच येत नाही.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
वन प्लस Nord C to आला, ॲक्शन प्रो आला, आयकॉन प्लस पण आला. दाबून ठेवा बघू वहिनी.
थांबा होई.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
काय हो, काय झालं?
आजारी आहेत ते. डॉक्टर पुढे आहे का?
बापरे, चला डॉक्टरकडे जाऊया.
त्याला गुरांच्या डॉक्टरकडे न्यायला पाहिजे.
ते आता गावीच न्यायला लागेल मला वाटतंय.
गावच्या गुरांच्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ त्याला.
हा, yes yes
Yes yes, oh my goodness.
तेच काय राव. हा. बर तुझा
ए बाबा, चल जरा.
बॅग
अगं बस लवकर, अशी काय करते?
लवकर लवकर बसा. काय काय खाऊ घेतलं तुम्ही?
काय नाही,
नाही ना.
काहीतरी घेतलं बॅगच्या खाली लपवतोय.
कुरकुरेच घेतले.
हा टुरटुरे
कुरकुरे
टुरटुरे मला दे की थोडं जरा.
राजा नको रे. पण तुम्हाला
या. ही कुठली गाडी?
किती ग? कितीची आहे माहिती काय वहिनी ती?
एम जी हेक्टर कॉमेट
एक मोठी गाडी येईल त्याच्यात.
आठ लाखाची गाडी आहे ती.
सांग तुझ्या गाईज ना.
बोलायचं असतं.
नाही करत आहे.
मी खूप आजारी आहे गाईच.
कर ना ऑन कॅमेरा.
माझ्या पोटात कालपासून मला चक्कर आली अचानक.
पोटात चक्कर आली,
पोटात चक्कर आली.
अरे काल येताना चक्कर आली,
पोटात चक्कर आली म्हणजे कुठं आली? हे रोडला बाहेर कुठंच नाही.
काल चक्कर आली आणि मग नंतर असं मी रस्त्यावर पडलो गाडीवरच.
पवना नदी.
गाडीवर कसा पडशील?
अरे कुठं आलो आपण?
तुझी वाक्यरचना चुकते.
अरे गाडीवरून पडलो
अरे पुढं आलो.
नाही, पुढे बरोबर
नाही, बरोबर आहे.
म्हणून ते बरोबर.
ताथवडे रोड आहे.
मला असं एकदम जाऊचं मन नाही, पण ह्याने मला वडत बिडत नेले गावाला.
कोणी तुला जबरदस्ती केली नाही.
म्हणलं की गावाला डॉक्टर की करू आपण.
अरे पाच किलोमीटर नंतर लेफ्ट आहे. काहीतरी चुकीचं टाकलं तुम्ही.
बरोबर आहे ना हो?
हम्म.
टाकलंय ना दोघींचं कसं
ती तू भूमकर चौक टाकून ठेव.
चौक गेला ना.
आता आपण जो रो रोडने चाललोय ना तो पाच मिनिट फास्टर आहे.
हा
दुसरा पण आहे एक रोड, तो पाच मिनिट स्लोअर आहे.
अरे हा हायवे आहे एक्सप्रेस.
हाच जातो ना गावाला संकेत.
हा नाही तो बोर घाटात ना.
मी मानगाव बस स्टँड टाकलाय.
मानगावांना पण हाच जातो संकेतचा मानगाववरून.
मानगाववरून नाही, मानगावला आपल्याला हिंजवडीतून I T park मधून खाली पौडमधनं पौड गावातनं पुढे जायला लागेल.
श्रुतीच्या आहेत ना.
हम्म हम्म.
काय म्हणला होता
मला तुम्हीच पाहिजे. मी लग्न केलं तर तुमच्याशीच
हा वाकडला होतो आपण.
हा मग कुठं आलो
करणार.
वहिनी?
वाकड भूमकर चौक कुठं आलं वाकड.
मला वाटते मला बोलले असतील काही
तुम्हीच बोलले असे, आम्हाला सांगत होता संकेत
वाकवलंय
भांडणं व्हायची तेव्हा. हम्म. लग्न केलं तर ह्यांच्याशीच. हा
काही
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 काही हा श्री नाही बघ, कमी कमी दिले. छट.
काय कमी कमी
एवढेच असतात त्याच्यामध्ये.
तो एकच आहे वीस रुपयाला भेटतो.
तर
एका रांगेत एक इंची जागा आहे.
काय म्हणतोस?
मग
एक फूट नाही
हे घे वहिनी, घे. तुम्ही तुरतुरे पण फोडले?
हो, त्यां
रे.
तुम्ही काय तुरतुरे का फोडले?
तुरतुरे फोडले. त्या नको बिस्किट दिदे.
मला बिस्किट नको,
मला द्या, चीजवाला आहे ना,
नाही.
हे घ्या.
हवाय तुम्हाला? अर्धा खाऊन बघा.
त्याला दे गोळी खायला.
अरे राज,
दे इकडे.
काय राजवर वाईट परिस्थिती आली.
दरवाजा लावलास?
असा फिरव असा. पाणी माझ्या लॅपटॉपवर सांडशील बाळा.
एसी लावलेली आहे नाही ना?
नाही, झाकण लाव त्याला आधी वहिनी, झाकण द्या आधी. गोळी खाल्लीस? हा झाक त्याला, डिस्टर्ब नको करूस. त्यांच्या फॅन्सला दिसत नाहीत पेशंट.
सो गाईज, आमचे पेशंट आता जस्ट झोपून उठलेत. ओमीची गोळी खाल्ली, मस्त कॅप्सूल एक झरझरीत. सर तुम्हाला पुढे दिसते का गाडीतून? बघा पुढे काचेतून काय दिसतंय का हो साहेब? दिसतोय? हे स्टेरिंग पकड.
तू
हे स्टॉकला ठेवा, ते द्या.
काय शॉपला ठेवू?
एखादा फडका आहे का खाली तिकडं?
नाही, इकडे नाही. झालं, तुला बरं वाटतंय का आता? Snap snap.
तू हे आण बाहेर. हा हा, मग दाखव टेस्ट कशी आहे ती.
मला नाही एक त्याचा
एक शॅम्पू लावून जुगाड करून बघूया आपण.
हा चीजवाला आहे.
असं आतून असं लावायचं काचेला, म्हणजे बाहेरचं धुकं दिसत नाही.
तो बघितला मी. आणि त्याला काहीच होऊन द्यायचं नाही, पुसायचं नाही ना.
हम्म.
हे मस्त आहे.
एस टी ड्रायव्हरचं बघितलंस ना?
हा
हम्म, मी पण रील बघितली होती.
शेंबूड वाटते.
शेंबूड हो बघ.
पहिला कसा रोज येतो शंभर.
तिथून आपण वेगवेगळं झालं तर मोबाईल तर घेऊन.
हा कमी झाला.
किती
झाड.
आमची मम्मी पळाली. <laughs> सो गाईज फायनली आम्ही पोचलोय घरी. ॲक्च्युली रात्री आपला कॅमेरा डाऊन झाला, सो त्याच्यामुळे शूट नाही करता आलं. आम्ही रात्री बारा साडेबाराला पोचलो पोचलो पण लेट, हॉटेलला जेवलो, त्याच्यामुळे लेट झालं. सो आत्ता जस्ट सकाळ झाली आमची, उठलो, आंघोळ नाही झाली अजून, कारण की भात लावायला जायचं आहे. भात लावून आल्याच्यानंतर संध्याकाळी आंघोळ. न्याहारी आली आत्ता, हे बघा नाचणीची भाकरी आणि पिठलं आहे. त्याच्यानंतर आता आम्ही जाणार भात लावायला. पावसानं थोडासा धोका दिला आहे, पण पाणी आता वरचा व्हाळाचा वगैरे थोडंसं साठवून घेऊन मग भात लावायला येईल आज. सो चलो. सो गाईज हा जो तुम्हाला माझ्या मागचा दिसतोय तो भात लावून झालेला आहे. हा आमच्या खोतभावांचा भात आहे. अजून इकडचा खालचा चोंडा बाकी आहे, हा चोंड्याच्या खालचा चोंडा आहे तो तो अजून बाकी आहे. आपला पण थोडासा भात अजून बाकी आहे. सो आता बघूया कुठे पाणी आहे ते, ते लावायला जायचं आहे. आता माझी थोडीशी भाकरी राहिली खायची, ती भाकरी खाऊन झाली की मग आता भात लावायला जाऊ. सो याचा भात लावायचा ब्लॉग आहे तो उद्या येणार आहे. सो स्टे ट्यून. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी पारोशासारखा दिसत असेल सो असू दे, कारण की आंघोळ नाही झाले. सो उद्या उद्या म्हणतोय सॉरी, संध्याकाळी भात लावून झाल्यावरतीच आंघोळ होणार आहे. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, take care, bye.